बारामतीचे खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांनी बीडमधील संतोषजी देशमुख यांच्या संदर्भात एक पत्र दिलेलं आहे. मात्र हे पत्र दिलं ते काय बघूयात, पण त्या हत्येचं समर्थन करता येत नाही. मात्र माननीय शरदचंद्रजी पवार साहेब, लोकांना काही तुम्हाला प्रश्न विचारायचे आहेत व आम्हालाही तुम्हाला काही प्रश्न विचारायचे आहेत. पवार साहेब, परभणीमध्ये शहीद भीमसैनिक सोमनाथजी सूर्यवंशी यांची पोलीस कस्टडीमध्ये हत्या झाली अशी चर्चा महाराष्ट्रामध्ये आहे. त्याच्या संदर्भात तुम्ही पत्र दिलं नाही. राजगुरुनगरमध्ये दोन लहान मुलींची हत्या करण्यात आलेली आहे व लातूरमध्ये एका प्रेम प्रकरणातून धनगर समाजातील पोराची हत्या करण्यात आलेली आहे. चौथं प्रकरण, बारामतीमध्ये ढोर समाजातील अनुसूचित जाती जमातीमधील एका तरुण मुलाची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. पवार साहेब, आपल्या अमराईमधून 5 मिनिटाच्या अंतरावर त्याचं घर आहे. तिथं ना सुप्रियाताई गेल्या ना पवार साहेब तुम्ही गेला. बरोबर, आम्हाला असेही काही प्रश्न उद्भवतात की पवार साहेब, तुम्ही सांगता की मी फुले शाहू आंबेडकरी विचारांचा आहे, मी पुरोगामी विचारांचा आहे. पवार साहेब, हेच का पुरोगामी विचार? तुम्ही फक्त एका प्रकरणामध्येच कसं काय पत्र देऊ शकता? पवार साहेब, तुम्ही मांडायचा होता विषय तर संसदेमध्ये मांडायचा होता ह्या सर्व प्रकरणांचा. तुम्ही सर्वीकडे बोलायला पाहिजे होतं. पवार साहेब, फक्त आणि फक्त तुम्ही जातीपुरतं काम करता का काय, असेही प्रश्न आज उद्भवत आहेत, अशी लोकांमध्ये चर्चा आहे.